त्यागमूर्ती रमाई गौरव पुरस्कार-2025 ने प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागवान कडबे यांना सन्मानित करण्यात आले. Audio tonic sound and lights प्रतिष्ठान, वर्धा आणि कवी के. पाटील यांच्या वतीने सावित्रीबाई फुले पुरस्काराने सन्मानित दिवंगत मंदाताई के. पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित त्यागमूर्ती रमाई गौरव पुरस्कार-2025 वितरण सोहळा दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान विजया हॉल, सावंगी मेघे, वर्धा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील किरणापूर काचुरवाही येथील भीमशाहीर प्रबोधनकार प्रदीप बागवान कडबे यांना त्यांच्या प्रबोधनात्मक कार्यासाठी सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार विकास राजा, सुभाष कोठारे, गायिका निशा धोंगडे, प्रमोदिनी साठे, कवी गायक संगम कासारे, वैशाली शेंडे, क्रांती मिनल, सदानंद मोरे, दिलीप सितोडे, क्रांतिकुमार पंडित, राजेश भारती, योजना कुकुडकर, मंदा वाघमारे, दयानंद इंगळे, जीवतू चव्हाण, शिवाजी कांबळे, प्रबोधनकार मधु बावलंकार तेलंगणा आणि अरुण मेश्राम यांच्यासह मोठ्या संख्येने गायक कलावंत उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी के. पाटील, प्रबोधनकार, कला साहित्य संघ वर्धा यांनी सर्व उपस्थित कलावंतांचे आभार मानले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.